बाबा, काय झालं? तुमचा काय प्रॉब्लेम आहे?
मी शे शेती मला माझी शेती गेली ना एक एकर, पैसे घेतले होते मी, परत फेडले बी त्या बाईकडं, पण ते परत करीनच पैसे आता. आज देते उद्या देते करून शेवटी तिनं असंच छळलं निव्वळच. आणि आता ही नव्वद आली आपल्यावर.
काय काय म्हणतात तुम्ही? कुठं आलात, कसं आलात?
वीट हा विटखेडा पैठण रोडून आलो मी.
हम्म.
हां, विटखेडा.
तुम्ही कोणत्या गावचे? अच्छा, का काय म्हणजे तुमची शेती होती का?
हां, माझी शेती होती इकडे शनिवारला.
हा, तर मग अं, काय तुम्ही
पैसे घेतले होते व्याजाने, व्याजाचे पैसे घेतले होते
वर धरा ते अजून वर धरा, माईक वर धरा थोडा.
कोणा सावकाराकडून?
आपण.
काय नाव?
हां, आपण ते महावीर जैन.
अच्छा, किती पैसे घेतले तुम्ही?
हां, एक लाख एक लाख रुपये एक घेतले होते, एक लाख परत पेडे, ते पूर्ण पैसे पेडले.
हा. हा, परत केले का तुम्ही ते? अच्छा, मग त्याच्या बदल्यात काही तारण वगैरे जमीन ठेवली होती का काही?
काहीच नाही, ते जमीन दिली तिने एक एकर लिहून.
हा.
त्यांना
हां, एक एकर जमीन लिहून दिली रजिस्ट्री करून. आता ते शपथा खाल्ल्या तिनं, मी परत करते, नाहीच केले आतापर्यंत. आज लेखी काय लेखी दी म्हणलं होतं तर तिने शपथा खाल्ल्या ना, लेकराच शपथा खाल्ल्या तिनं की मी असं काही करणार नाही, तू तुझी जमीन तुला परत करते.
तुमच्याकडे लेखी काय आहे?
नाही माहीत ना आपल्याला.
त्यांचं नाव काय? त्यांनी ज्यांनी तुम्हाला पैसे दिले होते, घेतले होते व्यवहार?
तेच ना महावीर मामचंद जैन,
कुठले?
कांचन नगर. तसे ते कुठं आता नेमकं सांगता येणार नाही, पण ते राहते तर असे लय लोक आहे ना, लय लोक आहे म्हणलं, सांगताय
किती जणांचा व्यवहार आहे असा साधारण तुमच्या?
आता तुमची काय मागणी आहे आता?
ना. आपली जमीन परत करायची आपलं एवढंच मागणी आहे.
किती आहे?
एक एकर लिहून दिली. हां, आणि ते छळ निवळ आज देते उद्या देते, आतापर्यंत दिलीच नाही.
आज
शेवटी हां शेवटी मग ती उर्धटीवर आली, जाय तुझी जमीन देत नाही परत, काय करतो कर, कोणाकडे जायचं जाय, असं करायला लागले ना. काय करणार मग
आज कसं आले?
आता? ह्या अशी गाडीत आलो आता, गाडीमध्ये. हां,
तुमचं नाव?
सुरेश कडवा पटाडे.
बस.
पैसे अशासाठी घेतले होते आम्ही का आमच्या मुलीचं लग्न करायचं होतं. बाराची तेराची गोष्ट आहे ती. तर तर मुलीचं लग्न करायचं होतं, तर मी पैसे मागायला गेलो, तर ती म्हणे आम्हाला रजिस्ट्री करून मागितली.
दोन हजार.
म्हणलं का भावा पैसे? तर म्हणे पा दहा रुपये शेकडा आहे म्हणे सावकारी, महिन्याच्या महिन्याला याज द्यावा लागेल म्हणे. मग आम्ही काय केलं, मजुरी होती, लग्नासाठी पैसे घेतले त्या टायमाला, एक लाख रु एक लाख रुपये घेतले, लग्न केलं. थोडं इकडून तिकडून कामधंदा करून महिन्याच्या महिन्याला आम्ही याज द्यायचो, दहा बारा वर्ष, दहा पंधरा वर्ष याज दिलं. लाख रुपयाचे आपण दहा लाख रुपये भरले आम्ही.
आणि बादमध्ये पैसे दिल्याच्या बाद ती बाई मला आमची जमीन पलट पलटी करा आमचीवाली.
किती जमीन होती?
साडेसात एकर दोघा भावाची.
जमिनीचे कागदपत्र तुम-
सात सात बारे आमच्याकडं काही पुराणे आहेत. हां, सात बारे फे फार हे सगळं आहे. पण मग जमीन मागायला गेलो तर नाही म्हणा लागली. तर त्या टायमाला ती बाई जरा आम्हाला दट्टिंग करायची.
जमीन लिहून घेतली तुम्ही?
लिहून रजिस्ट्री करून घेतली.
काय नाव तुमचं?
सवित माहीर जैन, कंचननगर.
ते परत केले नाही जमीन तर
मग
नाही, तक्रार केलं, मागायला गेलो तर दौस मारायची.
तुम्ही तक्रार वगैरे केली का तुम्ही?
मी आमका करेन, तुमचं काय, तुम्हाला पैसे देऊन मी खरेदी केली. आम्ही गहाण ठेवली.
एक लाख रुपयात जमीन घेतली.
एक लाख रुपये घेतले होते, एक लाखाचे दहा लाख भरले दहा पंधरा वर्षात, तरी जमीन परत नाही भेटली.
मध्यंतरी अं, उपनिबंधक कार्यालयाने त्यांच्या घरावर छापे मारले आणि काही दस्ताऐवज जप्त केले, तर त्याच्यामध्ये काय तुम्ही तुम्ही तक्रार ती केलेली होती का?
नाही नाही नाही, त्याच्यात तक्रार नाही केली आम्ही.
आम्ही पेपर पाहून
आम्ही पेपर वाचिला, पेपरमुळं इथं आम्ही आलेलो आहे.
मग आज आज काही सुनावणी झाली तुमचं ऐकलं काही?
त्याचा न्याय भेटला पाहिजे आम्हाला.
सुनाईने काही म्हणले नाही मॅडम. आम्ही तुमची शिफारस करा मग तुम्ही सुनाई देते. तर तिथं न्याय भेटला तरच आम्ही आलो, न्यायासाठीच आलो. आम्हाला जरा गरीब माणसाला न्याय भेटला तर असन तर चांगला आभार आहे तुमच्या सगळ्याचे. आम्ही
तुमच्या तुमच्यासारखे किती लोकांची लुबाडणूक झालेली?
आमच्या सारखे कमी शे दोनशे लोक असन, दोन तीनशे लोक आमच्या तिकडं कमी कमी शंभर दोनशे लोक आहे आमच्या एरियामध्ये. हे जेवढे आमच्या शेजारी आजूबाजू उभा आहे हे आमच्या एरियाचे लोक आहे. कंचनवाडी, नक्षत्रवाडी, इटखेडा, गिन्नार तांडा, गेवराई, गेवराई तांडा, हां, हे एवढ्या लोकांची फसवणूक केलेली.
तुमचं नाव?
जगन्नाथ माधव चव्हाण.
फसवलं सर, काय करणार आहे.
याला.
हा सांगा.
मग मी तिथं लहानचा मोठा तिथंच झालो. कामाला असताना माझ्याकडून शाळेत शाळा बी शिकायचो आणि तिथं कामाला पण जायचो. नंतर दहा ते पा माझं लग्न झाल्याच्यानंतर मी त्याचं काम सोडून दिलं. काम सोडून दिल्याच्यानंतर मला पैशाची गरज होती. पैशाची गरज असताना मी त्याच्याकडे गेलो. गेलो तर ते म्हटले तुला काही पैसे असे भेटणार नाही, तुला काहीतरी द्यावं लागेल. द्यावं लागेल म्हणल्यावर माझ्याकडे ग माझ्याकडे रजिस्ट्री होती ती घराची, वावराची. तिने रजिस्ट्री करून घेतली. मी थोडे थोडे पैसे परत केले तरी मला रजिस्ट्री वापस करत नाही आतापर्यंत.
काय नाव तुमचं?
रवींद्र दामोदर जाधव.
अ, मी ॲडव्होकेट सिद्धार्थ भालेराव. सदरील प्रकरण अ, जेव्हा अर्जदारांनी अर्ज त्यांच्यातर्फे मी दाखल केला, ते आहेत अ, सुरेश कडुबा पठाडे. यांची परिस्थिती आपण बघितलेलीच आहे. ते आजही ऑक्सिजनवर आहेत. तेव्हा अर्ज दाखल केला चौदा सहा दोन हजार चोवीस रोजी. ते ऑक्सिजन असताना प्रत्येक वेळेस इथं चकरा मारल्या आणि त्या बाबतीत ज्या काही गोष्टी लागतात यांना, पेनड्राईव्ह असेल म्हणजे साक्षी पुरावा म्हणून किंवा अजून साक्षीदार लागत असतील, तसे हे उपनिबंधक साहेबापुढं आम्ही दाखल केले. त्या अनुषंगानं पूर्ण कारवाई त्यांनी करावी या कामी जे काही डॉक्युमेंट लागतात ते आम्ही दिले. त्या अनुषंगाने त्यांनी अकरा तीन दोन हजार पंचवीस रोजी दोन्ही ठिकाणी आरोपी सविता जैन आणि तिचे मिस्टर महावीर जैन यांच्या दुकानावर आणि घरावर सेम टाईममध्ये धाडी टाकून जे काही उपलब्ध केलं त्यातून संपूर्ण सिद्ध झालेलं आहे. जवळपास दीडशे रजिस्ट्र्या सापडल्यात. हे लोक पाहिले आपण किती पिळवणूक झालेली आहे लोकांची. त्यांचं एकच काम होतं की पैसे तर द्यायचे, ते कोणाला अडचणीला तर म्हणतात की अडचणीला काही हेच नसतं. अडचणीच्या ह्याच्यात ते कोणी लाख रुपये घ्यायचे, त्या लाखाच्या बदल्यात दहा टक्क्यानं त्यांनी महिन्याला पैसे द्यायचे, ते पैसे दहा दहा वर्षे फेडायचे आणि परत त्यांच्याकडून रजिस्टर केल्या करून घेतल्या जायच्या गॅरंटीच्या याच्यावर, आणि ते पैसे फेडल्यानंतर सुद्धा त्यांना पैसे मिळाले नाहीत. याच्यातून सिंपल एकच सिद्ध झालं की यांच्याकडं कोणतंही म्हणजे सावकारीचं लायसन नसताना यांनी बेकायदेशीर हा व्यवहार केलेला आहे आणि हे सिद्ध झालेला आहे.
उपनिबंधक कार्यालयाकडून अ, कारवाई करण्यात आली, त्याच्या पुढचं काय समाधानकारक वाटतंय का? काय कारवाई?
हां, तर त्यांनी आज जी तारीख ठेवली होती ती सुनावणीसाठी तारीख ठेवली होती. त्यांच्यातर्फे जे गैरअर्जदार आहेत त्यांच्यातर्फे वकील हजर झाला. त्यांनी म्हणणं मांडण्यासाठी त्यांचं याच्यावर त्याचं म्हणणं दाखल करण्यासाठी टाईम मागून घेतलेला आहे. तर तो टाईम त्यांना तीन चार दोन हजार पंचवीस हा देण्यात आलेला आहे. त्या दिवशी फायनल सुनावणी होऊन जाईल आणि यांना न्याय मिळेल अशी अपेक्षा आपण ठेवू शकतो, कारण याच्यात
पण उपनिबंधक का विभागाची जी कारवाई आहे ती समाधानकारक वाटते?
समाधानकारक आहे. कारण त्यांनी ज्या पद्धतीनं कारवाई आतापर्यंत केलेली आहे ती समाधानकारक वाटते. त्याच्या पुढचं तर आपण आता ते पुढच्या वेळेसच आपल्याला ठरेल, समजेल.
ओके, तुमचं नाव सांगा. काय काय
मी बाबूराव भानुदास वखरे यांचा जावई आहे. ते पंच्याहत्तर वर्षाचे आहेत. त्यांनी पन्नास हजार रुपये घेतले होते. त्या व्याजासहित वापस केलेत, पण ते रजिस्ट्री त्यांच्याकडेच आहे अजून.
किती किती वापस केले?
पूर्ण पैसे वापस केलेले आहेत व्याजासहित.
त्याच्या मोबदल्यात किती अ, कोण कशाचे रजिस्टर केले?
प्लॉटचे.
प्लॉट कुठे आहे?
नक संत कबीर शाळेच्या मागे.
कोणत्या गावचे ते?
नक्षत्रवाडी.
नक्षत्रवाडीचे. किती लोकांना काय फसवणूक केली अशी नक्षत्रवाडीमध्ये?
बरे बरेच चार पाच जण आहेत. म्हणजे नक्षत्रवाडीले सात आठ जण असतील, बाकीचे आम्ही सगळे टोटल धरून दो चारशे पाचशे आहेत.
ठीक आहे.
अ, दिनांक अकरा तीन दोन हजार पंचवीस रोजी अ, उपनिबंधक कार्यालयाच्या पथकाने अ, अ, पठाडे यांच्या तक्रारीवरून अ, जैन अ, अ, म्हणजे अ, ज सविता जैन आणि त्यांचे कुटुंबीय यांच्या घरावर धाड टाकली होती. तिथे आम्हाला अवैध सावकारीच्या अनुषंगाने आक्षेपार्ह कागदपत्र मिळाली होती, खरेदी खतं मिळाली होती. त्या खरेदी खतांची संख्या जवळजवळ एकशे वीसच्या जवळपास होती. त्यामुळे आणि काही क कोरे स्टॅम्प आणि काही कोरे धनादेश स्वाक्षरी असणारे आम्हाला प्राप्त झाले होते, ते आम्ही जप्त केलेले आहेत. आणि आता आपलं महाराष्ट्र सावकारी नियमन अधिनियम दोन हजार चौदाचे कलम पंधरानुसार आमची सुनावणीची प्रक्रिया चालू आहे. आणि या प्रक्रियेमध्ये आम्ही अ, ज्या खरेदी खतामध्ये लिहून घेणार देणार ज्या ज्या व्यक्ती आहेत त्यांना आम्ही अ, तीन तारखेच्या सुनावणीवेळी बोलवत आहोत. आजची सुनावणी ही प्राथमिक स्वरूपाची होती. अ, त्याच्यामध्ये अ, दोन्ही अ, गैरअर्जदार आणि अर्जदार यांच्या वकिलांनी अ, वकीलपत्र सादर केलेलं आहे आणि गैरअर्जदारांना अ, यांची जी तक्रार होती, अर्जदारांची तक्रार, तर ती अ, आम्ही आता ती प्रोव्हाइड करत आहोत उद्या. तर अ, आणि त्याच्यानुसार आम्ही आता तीन तारखेला सुनावणी घेतो आहे आणि त्या तीन तारखेच्या सुनावणीमध्ये खरेदी खतामध्ये जे लिहून घेणार देणार जे व्यक्ती आहेत त्यांना आम्ही अ, रितसर अ, सुनावणीसाठी बोलवून अ, त्यांचं अ, गैरअर्जदारांबद्दल म्हणजे ते खरंच सावकारीचा व्यवहार आहे अथवा नाही ही माहिती त्यांच्याकडून घेणार आहोत आणि ते सर्व नोंदी आम्ही आमच्या रोजनाम्यावर घेणार आहोत. आणि त्यानंतर आम्ही आमच्या कन्क्लुजनवर येऊन मग अ, त्या अवैध सावकारीबद्दल आम्ही आमचा सविस्तर अलवा अ, कलम सोळाचा अहवाल जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे सबमिट करू आणि जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था कार्यालयाकडून आम्हाला गुन्हा दाखल करण्याबाबत अ, परवानगी देण्यात आल्यानंतर आम्ही अ, गुन्हा दाखल करण्याची कारवाई करू.
याच्यामध्ये अर्जदारांची किंवा फिर्यादींची संख्या जी आहे दोनशे, तुम्ही म्हटलं की खरेदी खत, चेक आणि बॉन्ड, तर या या सर्वांच्या तक्रारी तुम्ही घेणार का तुम्ही?
हां. नाही, त्या सर्वांना आम्ही साहेब अ, तीन अ, एप्रिलच्या सुनावणीच्या दरम्यान बोलवणार आहोत. ती सकाळी अकरापासून अ, संध्याकाळी सव्वा सहापर्यंत ती हिअरिंग चालेल आणि त्याच्यानंतर आम्ही आमचं कन्क्लुजन घेऊ किंवा एका एखाद दुसरी सुनावणी आणखीन घ्यावी लागेल. त्यानंतर आम्ही आमचा स कलम सोळाचा सविस्तर अहवाल जिल्हा उपनिबंधक कार्यालय छत्रपती संभाजीनगर यांना सबमिट करणार आहोत.
मॅडम, हे केव्हा गुन्हा दाखल होईल? आता आठ दिवस झाले तुम्ही धाड टाकून आणि फक्त प्रोसिजर चालू आहे, गुन्हा.
नाही, प्रोसिजर साहेब याच्यामध्ये कसं आहे, व्याजाचा उल्लेख असणारा आपल्याला काही त्याच्यामध्ये सापडलेलं नाही आहे. त्यामुळे आपल्याला हे खरेदी खत आहे, तर हे खरेदी खतावरून आपल्याला सर्व अ, लिहून घेणार देणार यांना बोलवणं आवश्यक आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला कन्क्लुजन त्याच्यामध्ये निघेल.
साधारणतः किती दिवस लागतील?
अ, साहेब याच्यामध्ये अ, जास्तीत जास्त एक महिन्याचा किंवा त्याच्या आधी पण आपली ही कारवाई पूर्ण होऊन जाईल.